नोव्हेंबर आता संपेल, मग डिसेंबर उजाडेल आणि मग तुम्ही पाच तारखेचा वायदा करताय, तोपर्यंत आमचे काळजीवाहू मुख्यमंत्री काय करतील त्याचा भरोसा. त्यांचा चेहरा पडलेला आहे, ते हसत नाहीत, ते एवढंच बडबडतायत, मी लाडका भाऊ, मी लाडका भाऊ. पण तुम्ही लाडका भाऊ मोदी शहांचे राहिलेले नाहीत.
शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे आणि महायुतीवर जोरदार टीका केली आहे. मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत राऊत यांनी शिंदे यांचा काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून उल्लेख केला आणि त्यांचे मानसिक व शारीरिक स्वास्थ्य बिघडल्याचे आरोप केले. त्यांचा चेहरा पडलेला आहे, ते हसत नाहीत, त्यांचा आत्मविश्वास हरवलेला दिसतो, असे राऊत म्हणाले. राऊत यांनी भाजप आणि महायुतीवर तीव्र प्रतिक्रिया व्यक्त केली आणि एकनाथ शिंदे यांचा लाडका भाऊ या चर्चेवर टिप्पणी केली. ते मोदी आणि शहांचे लाडके भाऊ राहिलेले नाहीत, आता फडणवीसांचेही लाडके भाऊ दिसत नाहीत, असे त्यांनी म्हटले. राऊत यांच्या म्हणण्यानुसार शिंदे फक्त लाडका भाऊ म्हणून बडबडत आहेत आणि त्यांना उपचारांची गरज आहे. महायुती आणि भाजपला उद्देशून राऊत म्हणाले, भाजपने विषवल्ली आहे, नाग आहे, आम्हाला अशा डंख मारणाऱ्या पक्षाशी सामना करावा लागेल. तसेच ते पुढे म्हणाले की महाराष्ट्राला या विषारी नागाच्या विळख्यातून कसं मुक्त करायचं हे शिवसेना ठरवेल. एकनाथ शिंदे यांच्या मुख्यमंत्री होण्याच्या चर्चेवर राऊत म्हणाले की आता नोव्हेंबर संपत आहे आणि डिसेंबर येईल, तोपर्यंत आम्ही काय करणार हे पाहू. शिवसेनेच्या वतीने महायुतीच्या सत्ता स्थापनेवर तीव्र विरोध दर्शवला जात आहे.
पण हे चित्र अत्यंत गंभीर आहे, महाराष्ट्राला कलंक लावणार आहे.
राऊतसाहेब, देवेंद्र फडणवीस यांचं नाव मुख्यमंत्री पदासाठी नक्की झालंय. पाच तारखेला आझाद मैदानात शपथविधी होतो आहे, अशी ही माहिती समोर येते.
नाही नाही अशी माहिती बरेच दिवस समोर येते, पहिल्या दिवसापासून माहिती समोर येते, पण तो दिवस काय, तो सूर्य काय उजाडत नाही अजून. पाच तारखेला अजून हा हा महिना संपायचा आहे, मला माहिती असेल. हां, जवळजवळ आता नोव्हेंबर आता संपेल, मग डिसेंबर उजाडेल आणि मग तुम्ही पाच तारखेचा वायदा करताय, तोपर्यंत आमचे काळजीवाहू मुख्यमंत्री काय करतील त्याचा भरोसा नाही. माझ्या माहितीप्रमाणे ते मनानं खचलेले आहेत, ते अस्वस्थ आहेत, त्यांचं मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य बिघडलेलं आहे. याला जबाबदार कोण? त्यांची प्रकृती बिघडली असेल तर ती का बिघडली आहे? त्यांना काही शब्द देऊन कोणी फिरवला आहे का? असे असे अनेक गमतीशीर विषय सध्या चर्चेला आहेत. त्यांचा चेहरा पडलेला आहे, ते हसत नाहीत, त्यांच्या चेहऱ्यावरचं हास्य मावळलेलं आहे, त्यांच्या डोळ्यात चमक दिसत नाही, ते एवढंच बडबडतायत, मी लाडका भाऊ, मी लाडका भाऊ. पण तुम्ही लाडका भाऊ मोदी शहांचे राहिलेले नाहीत असं एकंदरीत दिसतंय. तुम्ही देवेंद्रजींचे लाडके भाऊ दिसत नाही, पण मी लाडका भाऊ, मी लाडका भाऊ असं ते सतत बडबडत आहेत. त्यांच्या त्यांना उपचारांची गरज आहे, त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना योग्य पद्धतीनं उपचार केले पाहिजेत, कारण भारतीय जनता पक्ष ही विषवल्ली आहे, नाग आहे. आम्हालाही डंख मारला याच पद्धतीने आणि जे त्यांच्याबरोबर जातात त्यांना ते डंख मारतात, हा अनुभव आहे. महाराष्ट्राला हा विषारी नागांचा विळखा पडलेला आहे.
तो आता कसा सोडवायचा लोकशाही मार्गानं ते आम्ही पाहू.